तलावात मूर्ती विसर्जनाला प्राधान्य असल्याने ठाणे महापालिकेने केली विसर्जन व्यवस्थेत वाढ. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे 6 फुटांपर्यंतच्या सर्व गणेश मूर्तींचे विसर्जन कृत्रिम तलावात करण्यात येणार आहे. तर 6 फुटांपेक्षा जास्त उंचीच्या मूर्ती नैसर्गिक जलस्रोतात विसर्जित करता येणार आहे. त्यामुळे कृत्रिम तलाव व फिरत्या विसर्जन व्यवस्थेत वाढ करण्यात आली आहे. गेल्या वर्षीपेक्षा दीड पटीने जास्तीची विसर्जन व्यवस्था ठाणे महापालिकेतर्फे करण्यात येत असल्याची माहिती पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली. राज्य उत्सवाचा दर्जा मिळालेला गणेशोत्सव यंदाही दरवर्षीच्या उत्साहाने साजरा करूया. नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही याची काळजी घेऊन गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने उत्सव निर्विघ्नपणे साजरा करूया, असे आवाहनही आयुक्त सौरभ राव यांनी केले आहे. ठाणे महापालिकेच्या वतीने मंगळवारी महापालिका मुख्यालय येथील कैलास नरेंद्र बल्लाळ सभागृहात पर्यावरणपूरक गणेशोत्सव 2025 आयोजनासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला गणेशोत्सव मंडळाचे प्रतिनिधी, विक्रेते, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, पोलीस उपायुक्त प्रशांत कदम, पोलीस उपायुक्त वाहतूक पंकज शिरसाट, महापालिका उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे, मधुकर बोडके, दिनेश तायडे, सचिन सांगळे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांच्यासह महापालिका, महावितरण, टोरंट पॉवर, स्वयंसेवी संस्था यांचे प्रतिनिधी उपस्थित होते.